यानंतर चंद्रशेखर बावनकुळे बोलतायत, थेट जाऊयात.
ठाकरे आहेत. भारतीय जनता पार्टी आणि महायुती हे ओबीसी आणि मराठा समाजाला संरक्षण देणारा आमचं महायुतीचं सरकार आहे.
वाढवण बंदराला मंजुरी मिळाली आहे. बहात्तर हजार कोटी रुपये मंजूर झाले आहे. साठ वर्षानंतर प्रश्न सुटला. रोजगार वाढतील.
मी तेच सांगतो आहे, हे जे सकाळचे भोंगे आहे आणि तीन पार्ट्या महाविकास आघाडी आहे, हे नुसते लोकांना संभ्रमित तयार करून विकासापासून दूर नेत आहे. विकासाच्या मुद्द्यावर कोणी त्या ठिकाणी बोलत नाही. आता एवढे मोठे मोठे निर्णय केंद्र सरकारने केले, त्यावर काही सरकारचं अभिनंदन करणार नाही, सरकारला त्या ठिकाणी कुठल्या गोष्टीचं क्रेडिट देणार नाही, पण मात्र डायव्हर्ट करतील. मीडियाच्या माध्यमातून विकासाचे कामं डायव्हर्ट करतात आहे. मीडियाना सुद्धा माझी विनंती आहे, या महाराष्ट्राचे हित तुम्ही बघताय, महाराष्ट्राचं हित या ठिकाणी विकासावर आहे. तुम्हालाही विनंती आहे की सकाळचे हे टोमणे तुम्ही दाखवण्यापेक्षा महाराष्ट्राच्या विकासाकरता आपण सर्वांनी सरकारलाही आणि विरोधी पक्षालाही मदत करा, अशी आपल्यालाही माझी विनंती आहे.
विधान परिषदेच्या निवडणुकीच्या विरोधात उबाठा गट न्यायालयात जाण्याच्या तयारीत.
सुजय विखेनं
नाही, कुठेही काही जाऊ द्या, त्यांचे अधिकार त्यांना आहे. आता उबाठा कुठं जायचं आणि खुबाटा कुठं जायचं मी काय सांगू?
सुजय विखेंनी चाळीस मतदान केंद्रावरचे व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एम तपासणीच्या मागणी केलेली आहे.
नाही, आपला आपला अधिकार आहे उमेदवाराचा, आपापला प्रत्येक विरोधी पक्ष असो की आमचा असो, जर कुणाला वाटतं की शंका, तर शंका निरसन करायचे अधिकार सर्वांना आहे.
तर पवारांची भूमिका ही मराठा विरोधी असल्याची प्रतिक्रिया बावनकुळे यांनी दिलेली आहे. काही वेळापूर्वी shardpawar यांनी प-, पत्रकार परिषद घेऊन मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणावर लवकरात लवकर तोडगा काढण्याची मागणी केलेली होती आणि यानंतर आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली आहे.